हेलियम वायूच्या शोधाची जन्मभूमी अशी ओळख असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग किल्ल्यावर स्थानिक नागरिकांनी आजचा दिवस जागतिक हेलियम दिवस म्हणून साजरा केला. 18 ऑगस्ट 1868 साली विजयदुर्ग किल्ल्यावरूनच हेलियम वायूचा शोध लावण्यात आला होता. माजी आमदार प्रमोद जठार यांच्या हस्ते विजयदुर्ग किल्ल्यावरील साहेबांचे ओटे इथं असलेल्या माहिती फलकाला पुष्पहार अर्पण करून हेलियम वायूचे फुगे हवेत सोडून विश्व हेलियम दिवस साजरा करण्यात आलाय.
या साहेबाच्या ओट्यावरती हेलियम वायूच्या शोधाची सुरुवात झाली. म्हणून आता त्या हेलियम वायूचं महत्त्व काय, ते कसं असतं, कसं दिसतं, ते आपल्याला डॉक्टर आठवले साहेब आणि आमचे डॉक्टर सुहास नाईक साटम आलेले आहेत, ते सांगतील. सुहासराव साटम सांगतील. ते शिवडावचे आहेत, हे देवगडचे आहेत. आपण ह्या सगळ्या कार्याचं मोरल ऑफ the story is आपण एका विज्ञानातल्या वाढदिवसाचा, शोधाचा वाढदिवस साजरा करतो. राईट? विज्ञानातल्या शोधाचा काय करतो? आपला वाढदिवस आपण नेहमीच करतो, आपल्या आजूबाजूचे वाढदिवस साजरे करतो, पण आज आपण विज्ञानातल्या शोधाचा वाढदिवस करतो. आणि आपण सगळ्या मुलांनी, प्रामुख्याने विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यामध्ये असं तंत्रज्ञान, विज्ञान याच्या शोधाचे जनक व्हा, हा आमचा मेसेज आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आहे. बरोबर आहे? पाऊस आपल्यासाठी थांबलाय 15 मिनिटं, बरोबर आहे ना? आपण एक विज्ञानाचा मोठा शोध लावलाय आपण. त्यामुळे आता मी आठवले साहेबांना 2 मिनिटं विनंती करतो. आठवले साहेब, एक 2 मिनिटं मुलांना सांगा.
प्रकारे हा शोध लागला. त्यांनी जर शोध लावला नसता तर आपल्या विजयदुर्ग किल्ल्याला एवढं महत्त्व आलेलं नसतं. आणि खरंच मी साहेबांचं कौतुक करेल का पहिला राजकीय व्यक्ती असा बघितला का जो एखाद्या मूलद्रव्याचा शोधासाठी हे करतोय. एकूण मूलद्रव्य 119 आहे. त्या हेलियमबद्दल अगोदर सांगायचं ठरलं तर हेलियम हा हलका रंगहीन, त्याचं नाव राजा आहे, राजवायू, नोबल गॅस म्हणतात, कारण तो कोणत्याही वायूमध्ये मिसळल्यानंतर काही प्रकारचा रिॲक्शन होत नाही, म्हणून या वायूला या अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता या वायूचा नेमका वापर कुठे केला जातो तर नर्सिंगवाल्यांना माहीत असेल, MRI machine आहे. त्या MRI मशीनमध्ये मोठमोठे पॉवरफुल मॅग्नेट असतात. त्या मॅग्नेटला कुलंट करण्यासाठी याचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे अवकाशामध्ये जे
जय जवान जय किसान. सरांची घोषणा द्यायची काय? जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, वंदे वंदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सरांची गोष्ट नाही द्यायची काय? जय विज्ञान, जय तंत्रज्ञान. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, वंदे वंदे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मला वाटतं आपण इथेच उभे राहून सगळे.